khamgaon येथील उद्योजक राजूभाऊ झापर्डे यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तेली समाज पंचमंडळाच्या वतीने आज या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. तदनंतर प्रवीण थोरात मित्रमंडळाच्या वतीनेही मोठ्या उत्साहात केक कापून राजूभाऊ झापर्डे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रवीण थोरात व मित्रपरिवाराचे सदस्य उपस्थित होते. श्री राठोड पंचमंडळाच्या वतीने राजूभाऊ झापर्डे यांना स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आले. तदनंतर प्रवीण थोरात यांच्या मित्रमंडळाच्या वतीने केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Raju Bhau, happy birthday to you.
Pravin, तू गेला. विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष, स्टोन क्रशर असोसिएशन आणि सॉमिल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते राजेशजी झापर्डे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उल्लेखनीय आहे की राजेशभाऊ झापर्डे यांनी khamgaon शहरातील सार्वजनिक विहिरी स्वच्छ करून दत्तक घेण्याचा 2025च्या वाढदिवसादिनी संकल्प घेतला आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे सार्वजनिक विहिरी मोकळा श्वास घेणार आहेत. इतर सामाजिक व राजकीय संघटनांनी देखील यासाठी पुढाकार घेणे जरुरीचे आहे.